नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विद्यार्थी मंच नागपूर तर्फे संघ लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार रविवारी रविभवन येथील सभागृहात करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक न्याय विभागाचे माजी प्रधान सचिव श्याम तागडे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभाग प्रमुख डॉक्टर प्रदीप आगलावे, नागपूर विद्यापीठाचे मराठी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर शैलेंद्र लेंडे, डॉक्टर सरोज डांगे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी एम पी एस सी, यु पी एस सी च्या गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत यु पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण सावी कुलकंडे, तनिष्क गेडाम, सुमेध बनसोड, विनयप्रिय वाणे, तर एम पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण एडोकेट अनुजा तेलंग, प्राध्यापक अमोल गायकवाड, नमा खोब्रागडे, एडोकेट प्रफुल भालेवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार्थी चंद्रपाल सोनटक्के यांना शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह व निळी टोपी टाकून सन्मानित करण्यात आले.
विद्यापीठाच्या लायब्ररीजमधल्या विद्यार्थ्यांना आम्ही इथे पाचारण केलेलं होतं की ते सुद्धा विविध स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यात यश प्राप्त करण्यासाठी ज्या काही टिप्स गुरुच्या लागतात, गुरुकिल्ली लागते, तशा प्रकारचे टिप्स देण्याचा आजचा प्रयत्न आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शांताराम मोरे यांनी केले. कार्यक्रमाला अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण काही विद्यार्थी इथे येऊन आलेले आहेत, पण काही येऊ शकले नाही. मी या कार्यक्रमाला पुढे नेत असताना आजच्या आमच्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत.
म्हणू की त्यांना विद्यार्थी म्हणू आणि हा जबाबदार नागरिक झाले त्यांचा आणि ज्यांचा सत्कार करण्यात येणार आहे अशा विशेष व्यक्तींचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
ते आता जबाबदार नागरिक झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने ज्यांचा सत्कार होतो आहे त्या व्यक्तींना पुढे आयुष्यामध्ये लोकाभिमुख आणि इतर व्यक्तींच्या उत्कर्षासाठी चांगलं काम करावं म्हणून प्रेरणा मिळावी म्हणून मला वाटतं हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे. हा उपक्रम स्तुत्य आहे. एस एस मोरे आणि त्यांचे सहकारी त्यांचं मी अभिनंदन करतो. प्रदीपजी नगरारे, आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. बऱ्याच दिवसानंतर मी नागपूरमध्ये ह्या अशा दोन तीन कार्यक्रमामध्येच बोललो आहे. दोन वर्षात मी नागपूरला स्थायिक झालो आहे आता सेवानिवृत्तीनंतर. तर कारण मी पंधरा वर्ष जवळजवळ मुंबईलाच होतो.
कसं आहे, आंबेडकरी विचार पचवणे खूप कठीण आहे आणि आंबेडकरी विचार किती चर्चा केला, त्यावर किती आपण भाष्य केलं आणि तो पचवला नाही तर त्याचा काही विशेष फायदा होताना मला दिसत नाही. तर चर्चा केली पाहिजे, चर्चा केल्यामुळे समजतो विषय नाही का, आणि आपल्याला प्रेरणा मिळते. पण ती प्रेरणा मिळाल्यानंतर पुढे तुम्ही त्या मार्गावर चालले नाही तर ती प्रेरणा तिथेच खुंटते आणि मग ते काही तुमच्या आचरणात तो, तो विचार काही येत नाही आणि पचवलाही जात नाही. तर अशी काही परिस्थिती मला वाटते बहुसंख्य आंबेडकरी अनुयायांची झालेली आहे. कधी आपण बाबासाहेबांचे विचार जे आहेत जग मानतात त्याविषयी आता बोलण्याची काही गरज उरलेली नाही, किंवा बाबासाहेबांच्या अनुयायांनी उभं राहून जगाला सांगण्याची आता गरज नाही की बाबासाहेब हे महानतम व्यक्ती होते. तर महानतम तर तसं बुद्ध असतात जगात, बुद्धासारखी महानतम व्यक्ती जगात कुठलीच नसते. महानतम म्हणजे he is the highest. परंतु ह्या तुम्हाला माहिती आहे, आता नव्याने मला सांगण्याची गरज नाही, मागच्या चारशे पाचशे वर्षामध्ये जगामध्ये बाबासाहेबांसारखी विद्वान व्यक्ती निर्माणच झाली नाही. हे जग मानतात, सर्व राष्ट्र मानतात आणि स्वतःच पुढाकार घेऊन बाबासाहेबांचा विचार समोरण्याची तयारी चाललेली आहे जगामध्ये. तर आम्हाला उठून परत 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 सांगायची जी परिस्थिती गरज नाही. कारण एकोणीसशे ऐंशी मध्ये आम्ही जेव्हा शिक्षण घेत होतो, नव्वद मध्ये ते भारतातही सांगायची गरज होती किंवा भारताच्या भारतातील लोकांनी बाबासाहेबांना स्वीकारलं नव्हतं. आता मनापासून आताही नसेल स्वीकारलं कदाचित, पण बऱ्यापैकी स्वीकारलेलं आहे. कारण ते आता असं छातीठोकपणे त्यांच्याविषयी काही अशी वेगळे विचार मांडायला किंवा त्यांना त्यांच्यातील उणीवा किंवा काही हे दाखवायला तयार नाही. आता लोक हे म्हणायला लागले बाबासाहेबांनाच प्रधानमंत्री केलं पाहिजे होतं तेव्हा, तर त्यांच्यावर ते सर्व आता स्वीकारायला तयार झालेले आहेत आणि स्पर्धा झालेली आहे जगात. भारतातील वेगवेगळे समुदाय बाबासाहेब आमचेच म्हणून स्वीकारायला तयार झालेले आहेत आणि पुढे वाढणार आहे. तर जे व्यक्ती बाबासाहेबांसमोर ज्यांनी बाबासाहेबांना ही संपूर्ण चळवळ चालवायला मदत केली एकोणीसशे वीस मध्ये, एकोणीसशे तीस मध्ये नाही का, त्यांच्या सहकार्यांनी मुख्यतः आता जी माणसं इथे जी आंबेडकरी बुद्धिस्ट आहेत त्यांनी, तर त्यांनी खूप मोठं जबाबदारीनं काम करण्याची गरज आहे. तर हे जबाबदारीनं मी यासाठी म्हणतो कारण तुम्हाला माहिती आहे की बाबासाहेब जेव्हा हयात होते तेव्हा बाबासाहेब एकदा म्हणाले होते की पढे लिखे लोगों ने मुझे धोका दिया. ते का का म्हटलं असं, ते आपण ते निगेटिव्ह पाहण्याचं नाही, तुम्ही म्हणाल निगेटिव्ह सांगतो, पण सत्य आपण बघितलं राहिलं पाहिजे. याचा अर्थ असा की सोळा विद्यार्थी जे बाबासाहेबांनी पाठवले होते लिन लिनलिथगोंना विनंती करून परदेशात शिकण्यासाठी, दोनच लोकांनी जवळपास काम केलं सामाजिक, बाकी सर्व नोकऱ्या करत राहिले. त्यांचे काही त्या सोळापैकी काहींचे मुलं I S अधिकारी झाले, मी त्यांना सर्वांना ओळखतो, पण ते वैयक्तिकरित्या झाले, यश मिळाले, समजलं नाही का? म्हणून बाबासाहेब मुख्यतः ते बोलले होते. आता प्रश्न असा दिसतो की आपण बरंच बोलतो, आता इथेही आपण बोललो आहे की या देशामध्ये समजा आंबेडकरी बुद्धिस्ट लोकच काही घडवू शकतात असं कोणीतरी बोलला आता, बरोबर आहे, क्षमता आहे, परंतु त्याचा काय म्हणू प्रत्यक्ष कृतीत येताना काही दिसत नाही. आणि का दिसत नाही याची कारणं पण आहेत. कसं आहे, कुठलंही तत्वज्ञान हे जगावं लागतं. आपण ते जगलं नाही तर ते तत्वज्ञानाचा त्याचा काही लाभ होत नाही. आंबेडकरी विचारधारा आपण म्हणतो, आंबेडकरी विचारधारा काय आहे? सर्वांना समान हक्क असले पाहिजे. या देशामध्ये म्हणा, राज्यामध्ये म्हणा, जे काही संसाधनं निर्माण होतात त्याचा सर्वांना लाभ व्हायला पाहिजे. किंवा तुमचे फंडामेंटल राईट्स जे आता आहेत नाही का, मूलभूत अधिकार राज्यघटनेमध्ये, तर त्याचा सर्वांना स्वतंत्रपणे म्हणजे फ्रीडम नाही म्हणू की त्याचा उपभोग घेता आला पाहिजे, ते एन्जॉय करता आले पाहिजे. तर हाच आंबेडकरी विचार आहे. आणि त्यासाठी त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की चांगलं शिक्षण घ्या आणि अशा प्रकारची समाजव्यवस्था समाजात निर्माण होईल यासाठी तुम्ही काम करत राहा, स्वतः उत्तम शिक्षण घ्या, नाही का, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगा, जे सत्य आहे ते स्वीकारा. आणि शेवटी त्यांनी शेवटी बुद्ध सांगितला, का सांगितला? कारण प्रत्येक गोष्टी जी आपण गोष्ट जी आपण करत असतो त्याचं उगमस्थानी मन आहे. आणि बुद्ध जे शिकवतात तर मनाचा संयम कसा ठेवायचा हेच बुद्ध शिकवतात. बुद्धाचा धम्म हा संपूर्ण मनावर संयम ठेवण्याचा मार्ग आहे, जो अरिय अष्टांगिको मग्गो म्हणतो पाली भाषेमध्ये, किंवा अरिय अष्टांगिक मार्ग. तर तो बाबासाहेबांनी शेवटी सांगितला. कशासाठी? कारण आपल्या मनातील तृष्णा जी असते, लोभ, द्वेष, मोह, हे जोपर्यंत कमी होत नाही आपण आपल्या स्वकीयांशी सुद्धा, कुटुंबातील व्यक्तींशी सुद्धा प्रेमाने, मैत्रीने त्यांना आनंद होईल, सुख मिळेल असं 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 आचरण करू शकत नाही.
तुम्ही शिक्षित झालात, खूप तुमची कीर्ती जरी असली तरी अनेक प्रसंगी तुम्ही आपल्या जवळच्या माणसालाही सुख मिळण्यासाठी अडथळा करू शकता. तर जीवनाचं ध्येय काय असलं पाहिजे, तर हेच असेल, जीवनाचं ध्येय असलं पाहिजे की शाश्वत सुख मिळालं पाहिजे. सुख अति महत्वाचं आहे. बुद्ध सुखाविषयी बोलले, रिमूव्हल ऑफ सफरिंग. बाबासाहेब हे तेच सांगतात. शेवटी सर्व करायचं कशाला? एवढा विकास, एवढे रस्ते, इमारती, शिक्षण, कोणी इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, एम ए होतो, कोणी पीएच डी होतो, बारातला होतो, कशासाठी? याचं अंतिम उद्दिष्ट आहे शाश्वत सुख मिळालं पाहिजे. म्हणजे ते नेहमी एन्जॉय करत राहता आलं पाहिजे सुख. ते नाही मिळालं तर उपयोग काय? तुम्ही काही उपयोग होत नाही. दुःखात कितीतरी उत्तम शिक्षण घेतलेली माणसं दुःखात जगताना दिसत राहतात. तर मी यासाठी आपल्याला सांगतो की आंबेडकरी विचारधारेचा विचार करायचा असेल तुम्हाला तर ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत आणि त्या मार्गावर चालायला लागलं पाहिजे. तर मग खरी आंबेडकरी विचार जगण्याचा आनंद येतो. नाही तर भाषण तर कोणीही देऊ शकतो. आज साधा एक ग्रॅज्युएट झालेला माणूस दोन चार पुस्तकं वाचली ना किंवा एक एक एखादा एखादा आठवडा त्यांनी अभ्यास केला तर पंधरा वीस मिनिटे अर्धा तास भाषण द्यायला लागतं काय? जगणे, तो विचार जगणे ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि मला असं दिसते की आंबेडकरी लोक किंवा आपण जे बौद्ध आंबेडकरी लोक म्हणतो ना, मी सर्वांना बोलत नाही, परंतु यातले बरेचसे लोक बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जगण्यासाठी ताकदीने पुढे जात नाहीत असं माझं मत आहे. मी नेहमी सांगत असतो. आणि जाऊ शकत नाही असं नाही, जाऊ शकतात पण जात नाहीत, एक पाऊल पण पुढे टाकत नाहीत. आता तुम्हाला मी म्हटलं की मला आंबेडकरी समाजाच्या लोकांना न्याय मिळावा आणि त्यांना चांगल्या ज्या त्यांच्यासाठी जे योजना आहेत, कार्यक्रम आहेत शासनाचे, ते त्याचा उत्तम लाभ व्हावा म्हणून मला अडथळा कोणी निर्माण केला असेल, मी सेवेत होतो तेव्हा, आंबेडकरी बौद्ध लोकांनीच. असं का हो? बोला प्रदीपजी आगलावे.